नांदन नांदन होत रमाच नांदन, भीमाच्या संसारी जस टिपूर चांदन.
भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण, भीमाच्या संसारी जसं टिपूर चांदण.
The next day.
नमस्कार मित्रांनो, कशात मजेत ना? I hope तुम्ही सर्व मजेत असणार. स्वागत आहे तुमच्या के एस के दादू चॅनलवर आजच्या लग्नाच्या व्हिडिओमध्ये. आज ना लग्नात लग्न आहे. आजची तारीख तेरा तेरा चार. मी आलो लग्नाला. हा हॉल आहे लग्नाचा, आतमध्ये जाऊया आपण. माझ्यासोबत आहे मानतेश, महेश. महेश कुठे आहे? महेश आहे. अरे मान फिरायला नको लावू, चला या आतमध्ये. हे फुलं काय चाललंय? हा हॉल आहे. नवरी बा सहा पंधराचा टाइम होता लग्नाचा. नवरा कौशी बसलाय, पाणी पितय, ज्यूस पितय, स्नॅक्स खाताय. टायमिंग किती झाले?
सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे. हा संस्कार विधी जसा वधूवरांसाठी महत्वाचा आहे तसा आपणा सर्वांसाठी देखील महत्वाचा आहे. सर्वांनी शांतता राखायची आहे. गुडघ्यावरती बसा. जोडा. मंगल परिणय धम्मसंस्कार विधीतील ही शेवटची गाथा जयमंगलार्थ गाथा होत आहे.
बाहुसेन सचवचेन होतो मे जय मंगलम. साधु साधु साधु.
प्रोग्राम लग्न सुरू आहे, कपडा बदलायला चले, जेवायला जाऊया जेवायला. लाईन बा इथून सुरू आहे, म्हणजे तत्पर्यंत लाईन आहे. काय आहे तुझ्या हे एक एक आपल्याला हे येतात ना. आम्ही ना जेवण वगैरे आलो. तू कसं होतं जेवण का? तर तू स्वीट का नाही खाल्ला? अरे स्वीट किती मस्त होते आमच्या. काय होतं चमचम काहीतरी काहीतरी होतं, ते काला काला काहीतरी होतं त्यांचा एकदम. मी काय घेतलं, दोन पुरे घेतलेले, दोन भाकर, पनीर भाजी, राईस नाही खाल्ला. आता इथे सगळी जमतील, सगळे स्टेज खाली रिकामी आहे, तिथे सगळी जमतील. या ना तुमचा ना हल्दीचं, दोन्ही हल्दीचे ना चांगले ड्रेस होते. हा ड्रेस आम्हाला आवडला नाही, हा तुमचा ड्रेस आवडला नाही, तसं छान नाही दिसत, हल्दीला छान दिसत होता. हा येल्लो येल्लो घेतले, काय केलेलं दोघांनी सेम सेम हल्दीला, पण हे मॅचिंग, ही मॅचिंग आवडली नाही. असं घागरा घालायचं ना, घागरा शरारा
घागरा तिला नाही, तिला नाही आवडत.
कोणाला?
जरा बोलले म्हणून मी नाही घालत.
अरे ते छान वाटलं असतं.
तिला नाही आवडत ना घागरा घागरा.
तुमच्या एका
तो पण पप्पा पप्पाने नाही घेतला.
ती दुसरी एक ताई आहे बघ, तिने घातलं ना घागरा,
कोणी तिने बस तिने तिच्या तिने घेतला.
तिने किती छान घातलं ते. या नवरा नवरी बघायच्या तयार होऊन आले. हाय सगळे बसलेले, लगेच उठून आले बा.
आता ना हा बाय. हा. आता सगळं झालं, संपला, पॅकअप फुल.
नाही नाही, अजून पॅकअप नाही, अजून जेवायचे, फोटो घ्यायचे.
त्यांचे नाही आता अजून जेव जेवणाचे त्यांचे दोन फोटो घ्यायचे. किती वाजले?
हा, अकरा अठरा.
अकरा अठरा हॉलचा म्हणजे बरोबर टायमाला निघाले. भरपूर जाम फॅमिली. त्या हल्दी हल्दीमध्ये तुम्ही पाहिलं नसेल, आता त्याच्यापेक्षा जास्त फॅमिली इथं आलेली आहे लग्नाला. एकूण एक सगळे एकाचे फोटो, एक दोन फोटो, परत परत दोन फोटो.
हा.
असं होता. तुम्हाला दाखवतो ना आलं. चला बाय. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.